मित्रांनो, दिवे घाटाची पर्वतरांग म्हणजेच कर्हे पठार, बापदेव घाट मार्गे जो रोड जातो, कानिफनाथ डोंगराच्या रांगेमध्ये असणारा बापदेव घाट, या घाटामध्ये अक्षरशः जमिनीवर बलात्कार करणारी ही यंत्रणा तुम्हाला बघायला मिळेल. 11 JCB आणि पोकलँड खोदकाम करतात. वास्तविक डोंगर ही गोष्ट कलेक्टर यांच्या अखत्यारीमध्ये असते. ही बेतहाशा डोंगरफोड करायला परवानगी मिळतेच कशी? सगळ्या निसर्गाचा ऱ्हास आणि दिवसा ढवळ्या 11 11 हायवा ट्रक सुद्धा आपण बघू शकताय या ठिकाणी लागलेले आहेत. हे दुर्दैव आहे. लोकप्रतिनिधी सुद्धा सगळे सुस्तावलेले आहेत आणि न्यायप्रविष्ट असलेल्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, ग्रामपंचायतींच्या निवडणुका, त्याच्यामुळे कोणाचाही कोणावर बंधन राहिलेलं नाही आहे आणि माननीय कलेक्टर साहेबांचं याच्याकडे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. खूप वाईट वाटतं. हा जमिनीवर बलात्कार आहे. जसं एखादी स्त्री सामूहिक बलात्काराच्या घटना आपण वाचतो, तसा हा JCB आणि पोकलँडद्वारे जमीन प्रतिकार करू शकत नाही. जमिनीवर केला जाणारा हा बलात्कारच आहे.